नमस्कार, आनंदी पूजा या चॅनलवरती आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण छान अशी माहिती घेणार आहोत. तर आजची जी माहिती आहे ती सतत होणारी घरातील भांडणे, अशांतता, वाईट शक्ती आणि बऱ्याच वेळेला आरोग्य सुधारत नाही, आरोग्याच्या देखील खूप तक्रारी असतात. बऱ्याच जणांना कामावर जाताना उत्साह राहत नाही. पती पत्नीतील प्रेम वाढवण्यासाठी आणि देवीची कृपा प्राप्त करण्यासाठी, घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी, तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी, कामात यश मिळवण्यासाठी, रात्री शांत झोपण्यासाठी, सुरक्षित कुठे जाताना ड्रायव्हिंगसाठी, दुकान तुम्ही बंद करताना, निरोप घेताना, घरातील शांतता राखण्यासाठी, बांधकाम करताना, देवी देवतांचे दर्शन, आत्मबल वाढवण्यासाठी, तर यावरच आणि अशीच वारंवार विचारले जाणारे प्रश्न आणि त्याच्यावरच आज आपण उपाय आणि तोडगे देखील पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आनंदी पूजा या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी लाईक देखील करा. आपल्या आनंदी पूजा या चॅनलवरती देवीधर्मांचे, vastushastra चे असे खूप छान व्हिडिओ येतात, ते तुम्हाला नक्कीच आवडतील. तर वेळ न घालवता आनंदी पूजा या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे आणि बेल आयकॉन प्रेस केल्यामुळे तुम्हाला माझे येणारे व्हिडिओ तुमच्या मोबाईलवरती येतील. तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि वेळ न घालवता चला तर मग आपण आता माहिती घेऊया. श्री स्वामी समर्थांचे नाव घेऊन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर स्वामी समर्थांचे उपाय आणि तोडगे देखील आपण पाहूया. तर यामध्ये काही दत्तगुरूंचे देखील उपाय आणि तोडगे आहेत, कारण स्वामी समर्थ महाराज आणि दत्तगुरू महाराज हे एकच आहेत. ज्यांच्या घरामध्ये सतत कटकटी होतात, छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडणे होतात आणि नंतर त्याचं रूपांतर मोठ्या वादामध्ये होते. घरांमधील मुले चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, कोणाचं ऐकत नाही, मोठ्यांचा अनादर करतात, घरामध्ये सतत भांडे पडत असतील, कसल्या ना कसल्या कारणाने घरातील इलेक्ट्रिक वस्तू सारख्या खराब होत असतील तर हे नकारात्मक ऊर्जेचे चिन्ह आहेत. यावर एक प्रभावशाली उपाय आपण आज पाहणार आहोत. हा उपाय केल्याने तुम्हाला पहिल्या दिवसापासूनच सकारात्मक ऊर्जा जाणवू लागेल. घरातील दोषमुक्त होऊन मनशांती मिळेल. तुम्हाला घरामध्ये बाहेरपेक्षा देखील जास्त करमायला लागेल. घरातील माणसं एकमेकांबद्दल काळजी करायला लागतील. चला तर मग हा उपाय कोणता आहे? श्री स्वामी समर्थांच्या कृपेने तुम्ही या उपायाला सुरू करायला काहीच हरकत नाही. तुम्हाला याचा नक्कीच लाभ होईल. सुरुवातीला आपण दत्त महाराजांचा घरातील शांततेसाठी काही उपाय पाहूयात.
तर तुम्हाला काय करायचे आहे, 2 अगरबत्ती घ्यायची आहेत, एक पाण्याने भरलेला ग्लास घ्यायचा आहे, तर तो काचेचाच घ्यायचा आहे आणि दत्त महाराजांची प्रतिमा किंवा तुम्ही स्वामी महाराजांची देखील घेऊ शकता किंवा जर तुमच्याकडे नसेलच तर तुम्ही शांत असे बसू देखील शकता. तर कृती काय करायची आहे, शांत जागेत बसून दत्त महाराजांची प्रतिमा समोर ठेवा. फोटो जरी नसला तरी तुम्ही डोळ्यांपुढे दत्त महाराजांचा किंवा स्वामी समर्थांची आकृती न बघता करू शकता. 2 अगरबत्ती लावा. दत्त महाराजांना प्रार्थना करा. आपल्या घरातील समस्यांसाठी म्हणजे चिडचिड, भांडणे, आर्थिक अडचणी इत्यादी दत्त महाराजांकडे मदत मागून प्रार्थना करा. शांतपणे श्री गुरुदेव दत्त मंत्राचा जप करा. जप करताना ग्लासमधील पाण्याकडे बघत राहा. अगरबत्ती संपेपर्यंत जप करा. जप पूर्ण झाल्यावर ग्लासमधील पाण्यावर फुंकर मारा आणि थोडीशी अगरबत्तीची विभूती त्यात टाका. हे पाणी घरामधील सर्वजण पित असलेल्या पाण्यात मिक्स करा. हे उपाय 21 दिवस नियमित करा. या उपायाने तुमच्या घरात मनशांती राहील. तर आता पाहूया तुम्ही हे कधी करू शकता. तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी हा उपाय करू शकता. तुम्ही दत्त महाराजांची आरती किंवा स्तोत्रे देखील वाचू शकता. तुम्ही हा उपाय पूर्ण श्रद्धा आणि भक्तीने केल्यास तुम्हाला नक्कीच चांगले परिणाम दिसतील. स्वामी समर्थांचे उपाय आणि तोडगे आपण आता पाहूया. घरातील वातावरण शांत आणि प्रसन्न बनते. तर चला तर मग दत्त महाराजांच्या या उपायाने आपण आपल्याला कोणते फायदे होतात ते पाहूया. दत्त महाराजांचे नामस्मरण आणि स्तोत्र पठण घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करते आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. दत्त उपासनेमुळे घरातील सदस्यांमधील वाद आणि कलह कमी होतात आणि प्रेम आणि बंधुभाव वाढतो. मुले शांत आणि शिस्तप्रिय बनतात. आर्थिक परिस्थिती सुधारते. होय, दत्त महाराज धन आणि समृद्धीचे देवता मानले जातात. दत्त उपासनेमुळे आर्थिक अडचणी दूर होतात आणि आर्थिक प्रगती देखील होते. वाईट शक्ती आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. दत्त उपासनेमुळे घरातील वाईट शक्ती आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. नजर दोष आणि वाईट शक्तीपासून संरक्षण मिळते. आरोग्य सुधारते. दत्त उपासनेमुळे शारीरिक आणि मानसिक आरोग्य देखील सुधारते. रोग आणि त्रासापासून मुक्ती मिळते. दत्तगुरूंची सेवा केल्यामुळे इच्छा पूर्ण होतात. दत्त महाराज भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. मनशांती आणि आनंद देखील मिळतो. दत्त महाराजांच्या नावासोबतच इतर काही उपाय देखील आपण पाहूया. घरात दीप प्रज्वलन करावे. संध्याकाळी तुळशीजवळ आणि देवघरात दिवा लावा. 3 वेळा दीप प्रज्वलित करताना घोर कष्टोद्धरण स्तोत्र पठण करा किंवा तारक मंत्र 11 वेळा म्हणा. ज्योत पेटवताना निर्माण झालेली विभूती गोळा करा आणि ती घरात फुंकरून मारा. यामुळे घरातून वाईट शक्ती आणि नकारात्मक ऊर्जा दूर होईल. कालभैरवाष्टक रोज किंवा नियमितपणे कालभैरवाष्टक 3 वेळा म्हणा. ज्योत पेटताना निर्माण झालेली विभूती घरातून फुंकरून मारा. यामुळे वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा आणि टोना टोटके दूर होतील. काही आपण इतर उपाय देखील पाहूया. घरात नियमितपणे धूप आणि दीप लावा. गायत्री मंत्राचा जप करा. हनुमान चालिसा आणि रामरक्षा स्तोत्र पाठ करा. दर गुरुवारी व्रत करा आणि दर शनिवारी शनिदेवाला तेल आणि उडीद डाळ अर्पण करा. दर रविवारी सूर्यनारायणाला जल अर्पण करा. दर महिन्याला अमावस्येला आणि पौर्णिमेला पितरांसाठी पिंडदान करा. दत्त महाराजांच्या उपायाची फलश्रुती तुम्हाला कधी मिळेल? दत्त महाराजांच्या उपायांची फलश्रुती वेगवेगळ्या लोकांसाठी वेगवेगळ्या वेळेत मिळू शकतात. तर सामान्यपणे काही लोकांसाठी लवकरात लवकर याचा फायदा दिसून येतो, तर काही लोकांसाठी थोडा उशीर देखील लावतो. तर 3 दिवसात तुमच्या घरातील वातावरण थोडं प्रसन्न होऊ लागेल, चिडचिड कमी होईल आणि मुलं थोडं ऐकायला लागतील. 21 दिवसात घरातील वातावरणात लक्षणीय बदल दिसून येतील, भांडणं कमी होतील, मुलं हट्टीपणा कमी करतील आणि नवरा शांत व्हायला लागेल. 41 दिवसात घरातील वातावरण पूर्णपणे शांत आणि प्रसन्न बनेल. कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम वाढेल आणि आर्थिक परिस्थिती देखील सुधारू शकेल. हे पण लक्षात ठेवा की उपाय करताना तुम्ही पूर्ण श्रद्धा आणि भक्ती ठेवली पाहिजे. उपाय हे तुम्ही नियमितपणे आणि योग्य पद्धतीनेच केले पाहिजे. तुमचं कर्म आणि प्रयत्नही फलश्रुती मिळवण्यासाठी महत्त्वाचे आहेत. जर तुम्ही रोज हे उपाय केले नाही, कधीतरी केले आणि उगाचच केले म्हणायला केले किंवा मला खूप काम आहे म्हणून मी हे लवकरात लवकर उरकते, तर अशा प्रकारे करू नका. थोडंसं वेळेचं नियोजन करा, कारण फार वेळ देखील लागणार नाही, पण नियमितपणे करा, कारण याच्यामुळे तुम्हालाच खूप लाभ फायदा होणार आहे. काही लोकांना त्याचे त्वरित परिणाम मिळू शकतात, तर काहींना थोडा वेळ देखील लागू शकतो. तुम्ही धीर धरून उपाय करत राहा आणि स्वामी समर्थांवर आणि दत्तगुरू महाराजांवर श्रद्धा ठेवा, कारण जितकी तुमची भक्ती असेल तितकीच त्याच्यामध्ये शक्ती देखील असेल. स्वामी समर्थांचे प्रभावी तोडगे आणि आता उपाय पाहू.
दररोज सकाळी आणि सायंकाळी घरात तुपाचा दिवा लावा. यामुळे देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि घरात सुख समृद्धी नांदते. अमावस्या आणि पौर्णिमेच्या रात्री सुक्या कागदावर थोडा दहीभात ठेवा आणि त्यावर हळद कुंकू टाका. हा कागद मोहरीच्या धक्क्यावर किंवा खिडकीवर ठेवा आणि सकाळी तो कचऱ्यात टाकून द्या. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. रात्री जेवताना थोडा जेवणाचा घास कागदावर ठेवा आणि हात धुण्याच्या वेळी तो उचलून बाहेर टाका. यामुळे वास्तुपुरुष आणि वास्तुदैवत प्रसन्न राहतात आणि घरात सुख शांती नांदते. गोमूत्र शांती. प्रत्येक शनिवारी आणि अमावस्येला गोमूत्रात टाकून उंबरठ्यावर पट्टा ओढा, म्हणजेच हळदीचं लेपन तुम्ही करू शकता. यामुळे घरातील नकारात्मक शक्ती आणि अडथळे दूर होतात आणि सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. सोमवार आणि एकादशी या दिवसांनी नारळ फोडू नये, कारण या दिवसांना देवताचे प्रतीक मानले जाते आणि नारळ फोडल्याने देवांना त्रास होऊ शकतो. गाय आपल्याला दूध देते आणि अनेक प्रकारे आपल्याला उपयुक्त ठरते. त्यामुळे गाईला हाकलून लावू नये. गाईला अन्न आणि गूळ द्यावे. यामुळे आपले पाप दूर होते आणि सुख समृद्धी प्राप्त होते. घरातील कुत्रे आणि इतर प्राण्यांना नियमितपणे जेवण द्यावे. यामुळे पंचमहायज्ञ केल्याचे पुण्य प्राप्त होते आणि आपल्या घरात सुख शांती नांदते. पाणी मागणाऱ्याला पाणी द्यावे. उन्हाळ्यात तहानलेल्या प्राण्यांना पाणी देणे हे महापुण्य आहे. रस्त्यावरील वृद्ध, अपंग, आजारी व्यक्तीला मदत करावी. यासारखे पुण्य कमवण्याची संधी तुम्हाला क्वचितच मिळेल. झाडांची काळजी घ्यावी, झाडाला पाणी द्यावे आणि त्यांना स्वच्छ ठेवावे. सायंकाळी घरातून मीठ, पैसे आणि झाडू देऊ नये, कारण या वस्तू लक्ष्मीचे प्रतीक मानल्या जातात आणि सायंकाळी लक्ष्मी घरात येते असे मानले जाते. सायंकाळी घरातून दूध आणि दुग्धजन्य पदार्थ कोणालाही देऊ नये आणि तुम्ही सुद्धा ते घरात आणू नये, कारण आपण त्यासाठी पैसे देतो. कारण गाय लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि दूध हे गायीचे उत्पादनच आहे. देवघरात विनाकारण देवांची स्थापना ठेवू नये. देवघरात डावीकडे कलश, त्यावर नारळ आणि त्याची शेंडी वरती ठेवावी आणि उजवीकडे त्याच्या दीपक ठेवावा. कामावर जाताना कामाचा बोलबाला करू नये, त्यामुळे कामात विचलित व्हाल. उपाशीपोटी कामावर जाऊ नये, काहीतरी खाऊनच बाहेर पडावे. बऱ्याच जणांना कामावर जाताना, ऑफिसमध्ये जाताना किंवा आपल्या कामाच्या ठिकाणी जाताना उत्साह राहत नाही. तर त्या दिवशी किंवा एखाद्या दिवशी कामावर जाण्याची इच्छा नसेल तर सकाळी आंघोळीनंतर ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमः हा मंत्र 20 मिनिटे म्हणावा. तर पती पत्नीतील प्रेम वाढवण्यासाठी काय करावे? एखाद्या बहिणीला तिचा पती त्रास देत असेल, तर तिने तुळशीला पाणी घातल्याशिवाय भोजन न करण्याचा संकल्प करावा. देवीची कृपा प्राप्त करण्यासाठी काय करावे? देवीची 3.5 पीठाचे दर्शन घेऊन देवीला अभिषेक करावा आणि खणा नारळाने देवीची ओटी भरावी. तुळजापूरची तुळजाभवानी, कोल्हापूरची महालक्ष्मी आणि सप्तशृंगी ही देवीची 3.5 पीठे आहेत. घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी काय करावे? पाण्यात थोडेसे मीठ टाकून फरशी पुसावी. तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी काय करावे? रोज सायंकाळी पिंपळ वृक्षाला दूध मिश्रित पाणी घालावे, दिवा लावावा आणि 5 प्रदक्षिणा घालत इच्छा पूर्ण करावी अशी देवाला प्रार्थना करावी. तर कामात यश मिळवण्यासाठी काय करावे? महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडताना खिशात श्रीयंत्र बाळगा. रात्री शांत झोपण्यासाठी काय करावे? रात्री भीतीदायक स्वप्न पडत असतील तर पाण्याने भरलेले तांब्याचे भांडे ठेवून झोपावे. सकाळी हे पाणी एखाद्या झाडाला घालावे. सुरक्षित ड्रायव्हिंगसाठी काय करावे? सुरुवातीला ड्रायव्हिंग सुरू करण्यापूर्वी ड्रायव्हिंग सीटला हात लावून आपल्या इष्टदेवतेचे स्मरण करावे आणि नंतरच ड्रायव्हिंग सुरू करावे. पौर्णिमेला सायंकाळी गाडीला एखादे फूल व्हावे आणि उदबत्ती देखील लावावी. तुमचे जर दुकान असेल, दुकान बंद करून जाताना कुलदेवतेचे, इष्टदेवतेचे आणि वास्तुपुरुषाचे आभार मानावे. दिवसभरातील नफा तोटा त्यांना समर्पित करतो असे म्हणावे. तुम्ही कोणाचा निरोप घेत आहात तेव्हा कोणाचाही निरोप घेताना येतो म्हणावे, जातो असे कधीही म्हणू नये. घरातील शांतता राखण्यासाठी घराच्या मुख्य दरवाजाच्या समोर चप्पल ठेवण्याची सवय टाळावी. बांधकाम करताना, घराचे बांधकाम करताना जमिनीखाली हाडे, विटा, शंख इत्यादी सापडल्या त्या जागेची शुद्धी करून घ्यावी. देवी देवतांचे दर्शन घेताना काय करावे? दरवर्षी आपल्या कुलदेवतेचे आणि इष्टदेवतेचे सहपरिवार सहकुटुंब दर्शन घ्यावे. घरात शुभ कार्य संपन्न झाल्यानंतरही दर्शन घ्यावे. आत्मबल वाढवण्यासाठी काय करावे? कुलदेवतेची नित्य उपासना करावी. नामस्मरणाने आत्मबल वाढते आणि संकटाचा सामना करण्याचे धैर्य देखील अंगी येते. आपण अगोदर पाहिले की प्रत्येक घरामध्ये होणारे कटकटी, वादविवाद याचे कारण घरामधलं नकारात्मक ऊर्जा असते. या नकारात्मक ऊर्जेला बाहेर काढण्यासाठी आम्ही काही महत्त्वाचे उपाय आपल्याला सांगितलेले आहेत, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या घरात मनशांती मिळून जीवन सुखी होईल. स्वामी समर्थांच्या आणि दत्तगुरूंच्या कृपेने घरातील दोष पूर्णपणे निघून जातील, यात काही शंकाच नाही. जर तुम्हाला सांगितलेल्या उपायांचे तुम्ही पालन केले तर तुम्हाला स्वामींची प्रचिती नक्कीच येणार. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर नक्कीच कमेंटमध्ये लिहून सांगा आणि काही चुकले असले तरीही सांगा.
असंच स्वामींचे विविध उपाय आणि इतर गोष्टींसाठी स्वामी समर्थांचे उपाय आणि तोडगे आपण तुम्हाला जर आवडले असतील तर नक्की सांगा. दत्तगुरू आणि स्वामी महाराज हे एकच आहेत. दत्त उपासनेसाठी आपण काही सोपे उपाय पाहूया. दत्त मंदिरात दर्शन घेणे आणि त्यांची पूजा करणे. दत्त महाराजांच्या नामस्मरण आणि स्तोत्रपठणाचा नियमित अभ्यास करावा. घरी दत्तमूर्तीची स्थापना आणि पूजा करावी. गुरुवार हा दिवस दत्त उपासनेसाठी विशेष मानला जातो. त्यामुळे दत्तगुरूंची आणि स्वामी समर्थांची या दिवशी तुम्ही पूजा केलेली सेवा स्वामी समर्थांच्या चरणी मी अर्पण करते आणि ह्या व्हिडिओतून निरोप घेते. पुन्हा भेटूया अशाच एक अशा छानशा माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.